मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे, शो सुरू झाल्यापासूनच थोडासा कॉन्ट्रोवर्सीमध्ये आलेला आहे. जो शो सुरुवातीला एवढा प्रसिद्ध झालेला होता, त्याच शोला आर्याला बाहेर काढल्यानंतर आणि निक्कीला वारंवार चुका करूनसुद्धा मध्ये ठेवल्यानंतर जे आहे ते शोला तर लोकांनी खूप ट्रोल केलं आहेच, पण त्यासोबत रितेश सरांनासुद्धा खूप ट्रोल केलं आहे. रितेश सरांच्या फोटोखाल्या कमेंट्स जर आपण वाचल्या तर त्या कमेंट खूप धक्कादायक आहेत. त्याच्यामध्ये बरेचसे लोक म्हणत आहेत की रितेश भाऊमध्ये दम नाही, हे शो होस्ट करायला मांजरेकरच जे आहे ते पाहिजे होते. बरेच जण म्हणत आहेत की निक्कीचा डोरमेट हा रितेश भाऊसोबत बीबीसुद्धा आहे, म्हणजे बिग बॉससुद्धा आहे. बरेच जण तर म्हणतायत, काही कमेंट तर अशा येतात ज्या वाचूनसुद्धा दाखवता येणार नाहीत. बरेच जण म्हणतायत की विलासराव देशमुखांचं एवढं नाव पण रितेश देशमुखने हे शो होस्ट करून जे आहे ते घालवलं आहे. बरेच जण आर्या जेव्हा शोच्या बाहेर गेली आणि रितेश सरांनी जो तिला न्याय दिला त्याच्यावर जे आहे ते नाखुश आहेत. आपण मोठ्या हिंदी शोमध्ये सुद्धा पाहिलं होतं की ज्या वेळेस एका एका कंटेस्टंटनं जे आहे ते एका समोरच्या व्यक्तीच्या कानाखाली मारले होते, तेव्हा सलमान सरनं त्याला व्यवस्थित न्याय दिला. ते म्हणाले होते की आणखी एक मारायला पाहिजे होती, कारण त्या व्यक्तीचं वर्तनच तसं होतं. मात्र रितेश सरांनी तसं काही न बोलता शोची जशी स्क्रिप्ट येते त्याच्यावर जे जे आहे ते बोललेले आहेत. त्याच्यामुळे रितेश सरच्या कमेंट जर आपण पाहिले, खूप लोक काही काही त्यांच्या इन्स्टाच्या पेजला जे आहे ते त्यांना बोललेले आहेत. त्यातल्या काही कमेंट तुम्हाला शो करत आहे मी.